परिवर्तनाचे साक्षीदार होण्यासाठी शिवसेनेचे तीनही उमेदवार एकत्र येत प्रचाराचा केला शुभारंभ. पूर्णानगरमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन. pimpri चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट पक्षाचा भव्य प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ कार्यक्रम आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ला दुपारी चार वाजण्याच्या सुमारास पूर्णानगर येथील गणेश मंदिरात उत्साहात पार पडला. चला एकत्र येऊया, परिवर्तनाचे साक्षीदार होऊया या घोषवाक्यांखाली आयोजित करण्यात आलेल्या या प्रचार शुभारंभ कार्यक्रमातून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेनेची ताकद दाखवली जाणार आहे. या कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रभागातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री अक्षय भीमा बोबडे, सौ ज्योती विनोद गोपणे आणि सौ प्रणिती अनिकेत बाबर हे निवडणूक लढवत आहेत. ते मतदारांच्या संपर्कात येत असून त्यांच्या प्रचाराची अधिकृत सुरुवात या कार्यक्रमातून करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांनी आगामी महापालिका निवडणुकीत dhanushyaban या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन यावेळी करण्यात येत आहे. पाहुयात.
नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय सिटी प्लस मराठी. आपण आता सध्या प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी आहोत. pimpri चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाची जी ताकद जी आहे शहरामध्ये वाढताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये तीनही उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आज फोडण्यात आला आहे. आपल्याबरोबर ते तीनही उमेदवार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, आज तुमच्या प्रचाराचा नारळ फोडला, एकंदरीत कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
अ, आमचा आज अ, प्रचाराचा नारळ फोडला त्यावेळेस हजारो संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग उपस्थित होता आणि त्यांनी आम्हाला जो पाठिंबा दर्शवला तो खरंच कौतुकास्पद होता. आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले आणि अशाच पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही आम्हाला साथ द्यावी ही आम्ही त्यांना मागणी केली आणि त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा देण्याचं खूप अ, चांगल्या पद्धतीने आम्हाला पाठिंबा देण्याचं त्यांनी अ, हे दर्शवलं, त्यांनी त्यांच्या मनोभावना व्यक्त केल्या. त्यावेळेस असं लक्षात आलं की स समाजामध्ये काम करणारा उमेदवार हवा आहे आणि आम्ही तळागाळात जाऊन लोकांचं काम करणार आहेत. इथं आयात उमेदवार चालणार नाहीत हे स्पष्टपणे लोकांनी सांगितलं आणि तुम्ही जे वारंवार काम करताय त्या कामाची पावती तुम्हाला नक्कीच मिळेल अशी त्यांची एक अपेक्षा दिसली आणि ती अपेक्षा आम्ही नक्कीच पूर्ण करू. महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर सुद्धा महा महिलांसाठी सक्षमीकरणासाठी असतील प्रश्न. माझ्या प्रभागामध्ये घरकुल सारखा प्रकल्प आहे, आज तिथं साडेसहा हजार लोक तिथं वास्तविक आहेत आणि त्या लोकांसाठीही याचं काम असेल, टॅक्सचे कामं असतील, पाऊस आला की तिथं नेहमी तिथं पाणी साठल्या जातं, त्या पाण्याच्या समस्या असतील, चेंबरच्या समस्या असतील, गटारच्या समस्या असतील, ह्या चांगल्या पद्धतीने आम्ही कामं करू. आणि माझ्या पॅनलमध्ये पण दिलेले जे आहेत वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत, त्यांचं सुद्धा काम चांगलं राहील. आणि शिंदे साहेबांनी जे आम्हाला उमेदवारी देऊन प्रभाग अकरामध्ये जबाबदारी दिली, ती जबाबदारी शिंदे साहेबांसारखीच आम्ही सुद्धा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून अगदी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून पक्षाची ध्येय धोरणे आम्ही लोकांपर्यंत नेऊन चांगला विकास कामे करू.
ओके, आपलं
माझं नाव अक्षय बोबडे. मी पण इथून प्रभाग क्रमांक अकरामधून अ गटात इच्छुक आहे. खरं सांगायचं तर प्रभागात पुनर्वसनाचं आता खूप मोठं काम चालू आहे. तुम्ही बघताल तर आपल्या इथं झोपडपट्टी आहेत, अजंठा नगर आहे, भीमशक्ती नगर आहे, कोयना नगरच्या इकडं अजून पलीकडे अजून झोपडपट्टी आहेत. या सगळ्यांना आता पुनर्वसनाची खूप जास्त गरज आहे. आम्ही मागच्या पाच वर्षात सांगायचं तर शरदनगर, दुर्गानगर यांचं पुनर्वसनही करून झालेलं आहे. अजून पण आपल्या प्रभागाला भरपूर गरज पडणार आहे पुनर्वसनाची. रस्त्यांचं म्हणा, पाणी भरपूर कमी पडते आपल्या लोकांना त्या साईडला, तिथेही लक्ष देणं गरजेचं आहे. ड्रेनेजचा थोडा प्रॉब्लेम आहेच पूर्ण प्रभागामध्ये, तिथेही थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
काय सांगाल?
नमस्कार, मी प्रणोती प्रणिती अनिकेत बाबर, शिवसेनेची सर्वसाधारण महिला गट क मधून मला उमेदवारी देण्यात आली आहे शिवसेनेतर्फे. माझ्या प्रभागात तसं बघायला गेलं तर असं मला म्हणजे मी जेव्हा सर्वे केला तेव्हा असं लक्षात आलं की महिला महिला सक्षमीकरण कुठेतरी गरजेचं आहे अजून होणं. आणि eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की eknathshinde साहेबांनी महिलांसाठी म्हणा किंवा इतर सगळ्याच कार्यात eknathshinde साहेब अग्रेसर आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजना असू दे, मुंबईत त्यांचे बरेच प्रोजेक्ट आहेत, त्यांनी बरेच प्रोजेक्ट पुण्यासाठी सुद्धा दोनशे वीस पेक्षा जास्त प्रोजेक्ट त्यांनी हे सँक्शन केलेले आहेत. तर जर एक शिंदे गट जर म्हणजे त्यांना जर लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आज आमचा जो नारळ फुटला त्या इतक्या लोक संख्येने लोक उपस्थित होते आणि एवढा सपोर्ट होता की आम्हाला निश्चित खात्री आहे की विजय हा शिवसेनेचाच होणार.
City plus मराठीसाठी गणेश मोरे, pimpri चिंचवड.